हुमेरा फाउंडेशन संचालित शार्विल CBSE school Neral आणि कळंब. दर्जेदार आणि अत्याधुनिक शिक्षण, अनुभवी आणि उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, अभ्यासासोबतच मुलांसाठी संगीत, नृत्य, कराटे, घोडेसवारी या खेळांची विशेष ट्रेनिंग, प्रवासासाठीही सुविधा उपलब्ध. प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. आजच संपर्क करा 7887858008.
महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीनंतर नेत्यांना वेध लागले ते म्हणजे विधानसभा निवडणुकीचे. विधानसभा निवडणुकीत यावेळी राजकीय गणितं बदलण्याची शक्यता आहे. युत्या, आघाड्या या जुळणार का हे अनुमान लावणं कठीण झालंय. अशातच बहुचर्चित कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीत भाजपनं आपलं कार्ड वापरण्यास सुरुवात केल्यानं चर्चेला उधाण आलंय. भाजप नेते किरण ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली नुकताच पक्षप्रवेश सोहळा पार पडला. दरम्यान या पक्षप्रवेशानं ठाकरे हे विधानसभेच्या तयारीला लागलेत का अशी चर्चा आहे.
कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात मागील काही वर्षात भाजपनं किरण ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आपलं चांगलं वर्चस्व प्रस्थापित केलंय. ठाकरे यांनी विधानसभा प्रमुखपदाची धुरा खांद्यावर घेतल्यापासून मतदारसंघात ते सतत मोर्चे बांधणी करताना दिसून आलेत. भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू असून पक्षप्रवेश घडवून आणले जात आहेत. कधी नाही ती भाजप ग्रामीण भागातही आपलं वर्चस्व प्रस्थापित करू शकली आहे. याचं उदाहरण म्हणजे मागील ग्रामपंचायत निवडणुकीत खांडस आणि ओलमन या भागात भाजपनं अनपेक्षित ग्रामपंचायत सदस्य निवडून आणलेत, तर बऱ्यापैकी भाजपनं इतर ग्रामपंचायतीमध्ये आपलं मताधिक्य पदरी पाडून घेतलंय. भारतीय जनता पार्टीनं ग्रामीण भागात रोवलेले घट्ट पाय हे येणाऱ्या काळात इतर बलाढ्य राजकीय पक्षांच्या नेतृत्वाला धक्का लावू शकणारं आहे. खरं तर किरण ठाकरे यांनी यासाठी मेहनत घेतली आहे. त्यामुळे किरण ठाकरे हे भाजपचे पुढील विधानसभा उमेदवारीचे दावेदार असतील अशी चर्चा आहे. मावळ लोकसभा निवडणुकीनंतर किरण ठाकरे पुन्हा एकदा पक्षबांधणी करताना दिसून आलेत. नेरळ शहर परिसरातील कोल्हारे धामोते या नवीन वसाहतीत मोठ्या प्रमाणात तरुणांचा भाजप पक्षप्रवेश घडवून आणला. या परिसरात कधी नाही ते खाते भाजपनं ओपन केलेलं दिसतंय. ठाकरे यांनी ग्रामीण आणि शहरी भागात भाजप पक्षाला मजबूती देण्याचं काम खऱ्या अर्थानं केलेलं दिसतंय. दरम्यान पक्षप्रवेश सोहळ्याला यावेळी भाजप नेते मंगेश म्हस्कर, पंचायत समिती सदस्य नरेश मसणे, संजय कराळे, नेरळ पंचायत समिती अध्यक्ष संभाजी गरुड, पाथरज जिल्हा परिषदेचे रामदास घरत, अमिताभ भट्टाचार्य, युवा मोर्चा अध्यक्ष प्रज्ञेश खेडकर, युवा मोर्चा कोषाध्यक्ष निमेश मसणे यांच्यासह अनेक भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या पक्षप्रवेशासाठी जयेश जोशी या तरुणाचे विशेष प्रयत्न राहिलेत.
एकूणच भाजप पक्षाला किरण ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली अच्छे दिन आलेले दिसतायत. सबका साथ सबका विकास यामुळे केंद्रात नरेंद्र मोदी, देशात देवेंद्र आणि आता कर्जत विधानसभा मतदारसंघात किरण ठाकरे अशी चर्चा सुरू झाली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ. युक्ती फन स्क्वेअर सिनेमा नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर, नेरळ स्टेशनपासून अगदी 2 मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, 2 स्क्रीन्स, एकाच वेळी 150 व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. तसंच व्यवसायाकरिता गाळे भाडेतत्वावर अगदी माफक दरात उपलब्ध आहेत. Yukti fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा.